चंद्रपूर हा औद्योगिक जिल्हा आहे, मात्र इथे पुरेशा आरोग्य सुविधा नव्हत्या. अनेक वर्षांच्या पाठपुराव्यानंतर इथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभं राहिलं. आता चंद्रपुरात चार नवीन रुग्णालयांची भर पडणार आहे. यात आयुष, नर्सिंग, डेंटल आणि केंद्रीय कामगार मंत्रालयाच्या शंभर खाटांच्या रुग्णालयाचा समावेश आहे. यासाठी माजी कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय.
स्पेशालिटी हॉस्पिटलचा जो निश्चिती व्हायची आहे, पण आपण एका गोष्टीच्या सातत्याने मागे लागलो, त्यामध्ये एक आयुष मंत्रालयाचं हॉस्पिटल, एक नर्सिंग हॉस्पिटल, एक डेंटल हॉस्पिटल आणि त्या संदर्भामध्ये आत्ता जागा ज्या ठिकाणी मेडिकल कॉलेज आहे त्याच्या आसपासच आपण या संदर्भातली जागा निश्चित करतो आहे. आयुष आणि सी एस आय सी म्हणजे केंद्रीय कामगार यांचं शंभर बेडेड हॉस्पिटल हे आपण बल्लारशाला आणि आयुषचं एक मोठं हॉस्पिटल, ज्याला माननीय मंत्री महोदयांशी माझी चर्चा झाली आणि आता साधारणतः बैठकही होईल, प्रस्ताव मी तयार केला आहे. आणि आयुषचं एक हॉस्पिटल हेही बल्लारशा आणि चंद्रपूरच्या मधात असं आम्ही ठरवलं आहे. मेडिकल कॉलेजच्या आसपास मात्र नर्सिंग कॉलेज, यासोबतच आपल्याला डेंटल कॉलेज हे काढणं गरजेचं आहे. त्याचे प्रस्ताव आता बेसिकली आम्ही तयार केले आहे आणि यामध्येच मग मल्टी स्पेशालिटी वगैरे सर्व गोष्टी तयार होईल.